Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि माझा आवाज तुम्हाला चेंज वाटत असेल तर मला परत सर्दी झाली आणि इकडच्या नाकाला झाली होती, आता इकडच्या नाकाला झाली आहे. आणि रात्री माझा कान इतका दुखत होता सर्दीमुळं. अशा सर्दीचं दुखणं मला कधीच नाही झालेलं आहे, म्हणजे असं एवढं कान वगैरे दुखणं अशी कधीच नाही झाली. पण रात्री इतका कान दुखत होता, जेव्हा गोळ्या घेतल्या तेव्हा आत्ता कुठं जरा बरं वाटते. तर आज आहे दांडी पौर्णिमा आणि दांडी पौर्णिमेच्या दिवशी आमच्या घरी पुरणपोळी वगैरे असं काहीतरी असतं. म्हणजे माझ्या माहेरी नाही आहे असं, मी मागच्या वर्षी इथं पहिल्यांदाच बघितलं होतं. माझ्या माहेरी नाही घालत वाटतं पुरण वगैरे, पण इकडं घालता आमच्या घरी. तर आज पुरणपोळी आहे. तर बऱ्यापैकी स्वयंपाक होत आला आहे आता, पुरण वगैरे झालं आहे, परत सार झाला आहे आणि आता भात बनवायचा आणि भजी राहिले आणि पोळ्या. तिथं सार बनवला आहे, याच्यात पुरण आहे आणि आता मला पीठ मळायचं आहे. कान्हा आणि कान्हाचे पप्पा कुठं कुठं फिरताय.
कानाला मी पर्यावरणाची ओळख करून देऊ राहिलो.
काय काय पाहिले दादू तू? कोणते कोणते झाडं पाहिले?
नारळाचं झाड, आंब्याचं झाड, मका, कोथिंबीर, पालक. भांड केलं तर मग मी आंघोळ नाही केली ना अजून.
मेथीची भाजी. तर आम्ही तिघीच जेवायला राहिलेलो आहे आता. तर आम्ही तिघी जेवतो, दादा राहिले फक्त. मस्त आम्ही तिघी जेवण करतो. आता कान्हा पण झोपत आलाय, हे कान्हा झोका देते तोपर्यंत आम्ही जेवण करतो. चला, पोटभर पुरणपोळी खाल्ली आहे आणि आता थोडासा आराम करते. सर्दी पण झाली खूप, त्याने आता परत कान दुखायला लागला आहे माझा. तर थोडा वेळ झोपते आणि त्यांना यांची मान दुखते वाटतं, तर त्यांना मूवचा स्प्रे पण मारून देते. कान्हाला बघण्यासाठी पाहुणे आले, तर पाहुण्यांसाठी आम्ही हलवा बनवला आहे. म्हणजे हलवा तर आम्ही कालच बनवला आहे, तर आता याच्यात सर्व करतो आम्ही. देतो. तर पाहुण्यांसाठी हलवा रेडी आहे. चहाचे कप घेऊन या. ओके. दादू, ए दादू, दादू, हा का आज लय आनंद झाला हो. कोण पाहुणे आले होते काय? हा हा का? मम्मी कुठे? मम्मी कुठे? या बाई, या बाई इकडे, बाई, या बाई इकडे. पीच वाला गली चलो, पीच वाला गली चलो. बुवा, ई बुवा.
चाल चाल इकडे, चाल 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 चाल. धर धर मोबाईल घे, घे घे ना. दादूचे काका तर झोपलेले. आता आम्ही काकाची झोप मोडायला आलोय दोघं जण. है ना दादू? काकाकडे जायचं का? हे बघा काका फुल झोप येते आणि दादू बा कसा बघतोय. ये ये दादू
<laughs>
दे मग. दे दे दे.
आपलेच का
ते हसू राहिले, हसू राहिले ते.
बिंदास दे.
ए कुटू, ए कुटू,
दे.
कॉपी कर. अजून काय टायटल टाकायचं नाही.
वा. त्याला आहे ना इथं इथं दिसतं बरं का ह्या कपाटात, म्हणून तो पाहतो. हा ना दादू, कर बोल.
परत परत हा.
चला आमचं सगळ्यांचं खेळून झालंय कानासोबत. आता मी चाललोय चहा प्यायला. कानाचे काका चालले कानाला घेऊन खाली. मा कान बंद पडलाय आता.
आमच्या तुमची साडी घेऊन जा.
हो.
ऑर्डर रेकॉर्ड झाला सगळं.
हा का ग?
हो सगळं. काय काय ऑर्डर दिल्या तुम्ही?
म्हणजे तुम्ही त्याला ऑर्डर देता, तो मला ऑर्डर देतो.
ए कुटू. तर संध्याकाळचे 6 वाजत आले आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज तर सकाळचं पुरणपोळी ते खूप होतं, पण ते खायची बिलकुल इच्छा नाही. एक टाईम खाल्ला का नंतर खायची अजिबात इच्छा होत नाही. त्याच्यामुळे आता ते तर नाही खायचं आहे, थोडंसं खाऊ ज्याला लागेल ते खाईल. पण आज खूप दिवसातून कांद्याची पात खायची इच्छा झाली, तर मस्त अशी कांद्याची पात बनवायची कोरडी आणि बाजरीच्या भाकरी. आणि सर्दीने इतकी भूक लागते ना, असं वाटतं गरम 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 काहीतरी खाल्लं पाहिजे. आणि आमचे हे वरती काय करताय, काय करताय? Reels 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 always.
मान दुखायला लागली चालेल, पण
दुखती मग पाहायची काही गरज आहे की एवढी? हां,
काम कमी नाही झालं पाहिजे.
रील्स बघणं कमी नाही झालं पाहिजे.
शरीर मोडलं तरी चालेल, स्क्रीन टाइम कमी नाही झाला पाहिजे.
हां, मग इम्पॉर्टंट आहे तो.
मान मोडलीच चालेल, डेटा उडालाच पाहिजे.
येस.
समज ध्येय राहतं माणसाचं एक आयुष्य.
हां हां, मग लय मोठं ध्येय आहे.
कळलं का? आदर्श घ्या जरा, एवढे कष्ट करा आयुष्यात.
बर,
सुनील ऐक ना,
माणसानं आयुष्यात जर तुमचे एवढे कष्ट केले तर लय सुखी राहीन. <laughs> रील्सच पाहत राहीन आयुष्यभर. हा ना?
म्हणजे किती ऐकते तुम्ही म्हणा.
काय म्हणली? लक्ष देऊन काम करतो.
दुसऱ्याला लय बोलते, ऐकता येत
हे ते काढलं का त्याचे?
काय
नाही.
काढून टाकलं.
झालं ग? काय झालं?
हं? एक गेल्यावर सुधारलं.
अहो झालं असं की ते म्हणताय
अगं दे.
आता नव्या करणार.
<laughs> अगं मम्मी, ते तुला
काही शिका जरा
तिचा काढला रे.
तुला ते शोभत नाही मम्मी, खरंच शोभत.
त्यांच्याकडून. मान दुखली तर चालन, पण रील्स पाहिले पाहिजे.
नाही, नाही.
कष्ट, ध्येय, ध्येय, सॉरी, ध्येय.
कष्ट करा एवढे. हा ध्येय ध्येय असे असले पाहिजे, काही कष्ट बिष्ट करीचा.
बरोबर. आमचे कष्ट नाही, डायरेक्ट मोठे स्वप्न.
मुडून काही नाही घडत.
<laughs>
कष्ट कमी, स्वप्न मोठे.
<laughs> मान मोडली तर चालेल, पण स्क्रीन टाइम कमी नाही झाला पाहिजे.
पण रील बरोबर.
मला वर येऊ द्या याच्यासाठी.
हा.
2-3 ग्रॅम काहीतरी ऐकायला आलं मला.
<laughs>
काय ग 2-3 ग्रॅम?
तो म्हणे हे ठुलं का काढून, हे ठुलं का काढून, हे असं मी म्हणत होता म्हणे काढलं, म्हणलं काढलं नाही, आता ते दुसरं करणार
<laughs>
आत्याचे कानातले हरवले.
काय ते सोन्याचे अलंकार करून मला आहे ना, भारतातल्या बायांचं आहे ना सोन्याची.
आणि हे ठेवून देणार, दुसरं नवीन करणार का कसं.
उठली दादू तू उठली? Good morning, Radhe Radhe. ये बाई रिवा दीदी आली पाहिजे झोका द्यायला लगेच. झोप झाली रिवा त्याची. इकडे त्याच्यासोबत बोल, इकडे हे बाई, इकडे इथं ये, इथं त्याच्यासोबत बोल.
त्याला का इकडून ये, इकडून ये बेटा, इकडून ये.
हे बघ हे बघ हे बघ, उठला पाय तो.
काना कानाला बोल.
अगं बाई झोका नको देऊ तिला, झोका द्यायचा आहे त्याला. तर मस्त अशी कांद्याची पात बनवून घेतली. आता बाजरीचं इथं तळी भरायचं काम चालू आहे मतोबा महाराजांची.
काही पण देव करून ठेवलं ते. की जय मतब की जय मतब की जय मतब की जय.
हे मला गोळ्या देत आहे कारण मला झाली खूप सर्दी.
कारण तुला बळजबरी द्यावं लागतं. सर्दी तर तुला झालेलीच, पण तू जास्त शहाणी ना.
इकडं बा
औषध घेऊन आलो, थांब मग.
मला आहे ना खूप सर्दी झाली, म्हणजे एक नागपुडीत अजिबात सर्दी वाटत नाही, एका ह्याच्यात इतकी सर्दी वाटते ना की माझं पूर्ण कान पण दुखतोय त्याच्यामुळं आणि असं कान बंद बंद झाल्यासारखं वाटतोय. तर आता गोळ्या घेते पहिले.